श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी आणि श्री रामकृष्ण जांभेकर महाराज यांच्यात वेगळे असे भक्तीचे नाते होते. अतिशय भिन्न असे नाते होते. एखादे लेकरू जसे आपल्या आईला सर्व काही सांगते, तिच्यावर प्रेम करते, तिच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवते, अगदी तसेच नाते. स्वामी समर्थ आणि जांभेकर महाराजांचे हे नाते अतिशय दृढ होते. असेच एकदा स्वामी आणि जांभेकर महाराज रात्री बोलत बसले होते. अचानक रामकृष्णा, तुला काही हवे आहे का, अशी विचारणा स्वामींनी रामकृष्णांना केली. प्रत्यक्ष ब्रह्मांड आपल्या हातात गोटी समान धारण करणारे परब्रह्म देण्यासाठी समोर असताना जांभेकर महाराजांनी स्वतःसाठी मात्र काहीही मागितले नाही. ते स्वामींना म्हणाले, स्वामी, मला काही नको. तुम्हाला काही द्यायचेच असल्यास माझ्या सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या. रामकृष्ण बुवांची इच्छा ऐकून स्वामींना मात्र फार आनंद झाला. आपल्या लाडक्या शिष्याने स्वतःसाठी काहीही न मागता ईश्वरासाठी मागितले. ईश्वराला वैभव दिल्याने त्या ठिकाणी येणारे भक्त वाढतील आणि तो वैभव संपन्न ईश्वरच आपल्या भक्तांना कलियुगाच्या अंतापर्यंत साथ देत राहील. एका इच्छेत दोन गोष्टी साध्य होणार होत्या. ही कल्पना स्वामींना अतिशय आवडली. स्वामींनी रामकृष्ण बुवांना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझ्यासारखा शिष्य मला लाभला हे माझे परमभाग्य आहे. मुंबईला गेल्यावर मंगळवारी प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला जा. तिथे तू मंदार वृक्षाचे रोपटे लाव. तुझा हा मंदार इंचा इंचाने वाढेल तसा तुझा सिद्धिविनायक देखील वाढेल. ज्या दिवशी तो मंदार बहरेल त्या दिवशी सिद्धिविनायक वैभवाने बहरलेला असेल. स्वामींनी अतिशय प्रसन्न मनाने रामकृष्णांना शुभ आशीर्वाद दिला. चौथ्या दिवशी रामकृष्ण बुवा प्रभादेवीला आले. प्रथम त्यांनी मंगळवारी मंदारचे रोपटे सिद्धिविनायक देवळात लावले. त्या ठिकाणी हात जोडून उभे राहिले. स्वामी, मी माझे काम केले आहे, आता तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा, अशी प्रार्थना त्यांनी केली. हात जोडून म्हणाले, हे गजानना, स्वामींनी दिलेला शब्द खरा ठरो आणि तुला या जगात वैभव प्राप्त हो. या वैभवाच्या जगमगाटीने तुझ्याकडे भक्त आकर्षित हो. या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत, अशी आशीर्वाचन रामकृष्ण बुवांनी सिद्धिविनायकाकडे मागितले. स्वामींचा आशीर्वाद खरा ठरला. जांभेकर महाराजांनी सिद्धिविनायकासाठी मागितलेले वैभव सिद्धिविनायकाला प्राप्त झाले. त्यांनी लावलेला मंदार वृक्ष जसा जसा बहरत गेला तसे सिद्धिविनायकाला वैभव प्राप्त झाले. त्याची कीर्ती सर्वत्र पसरली. स्वामींनी आपल्या लाडक्या भक्ताची इच्छा पूर्ण केली.
स्वामी आशीर्वादाने मंदिर प्रासादिक झाले व भक्त कामकल्पद्रुम झाले हे मांडण्यास हरकत नाही. अशी एक आख्यायिका सिद्धिविनायक मंदिर आणि श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी आहे. आजची ही आख्यायिका आपणास कशी वाटली नक्की कॉमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.